नाम संकीर्तन साधन पै सोपे. नाम संकीर्तन साधन पै सोपे.
नाम संकीर्तन साधन सोपे. नाम संकीर्तन साधन सोपे.
जळतील पापे जन्मांतरे, जळतील पापे जन्मांतरेचे, नरगते सायास जावे वनंतरा. नरगते सायास जावे वनंतरा.
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे, नरगती सायास जावे नरगती सायास.
सुखे तो घरा नारायण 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 नारायण. सो गरा नारायण नारायण नारायण. नारायण सुखे हे नारायण, हे नारायण, नारायण सुखे नारायण. निसर्ग मपनि सा नि ध नि ध प प म ग म ग सा नि स ग म प नि सा सा प नि सा सा प नि. हे नारायण नारायण, हे नारायण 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 सुखे तो घरा नारायण,
सुखे तो घरा नारायण.
सुखे
विठ्ठल विठ्ठल.
नामसंकीर्तन साधन पै सोपे, जडतील पापे जन्मांतरीचे. नलगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण. ठाईच बैसोने करा एक चित्त, आवडी अनंत अडवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. या वीणा अनेक स्थापे साधन, वहात स्यान विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येते. ननकते सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण. पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
जयांचे केले स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण. तेचे बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. होणी आता ओम नमो ज्ञान.
सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ते, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती आता नमो रंग भूमिका. कीर्तने उभे होते लोका टाळ दंग श्रोते देखा त्या माझे नमन दंडवत. जिह्वे सदैवं भज सुंदराणी नामानि कृष्णस्य मनोहराणि समस्त भक्तार्ति विनाशनानि गोविंद दामोदर माधवेति. त्वामेव याचे मम देहि जिह्वे समागते दंडधरे कृतान्ते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविंद दामोदर माधवेति. विठ्ठला विठ्ठला. प्रसाद घेतला घेतला. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जडतील पापे जन्मांतरीचे, नडकती सायास जावे वनांतरा सुखे तो घरा नारायण. अखिल कोटी ब्रह्मांड नायक. स्वरयंत्राचा आवाज थोडा कमी करायचा. अखिल गुण निदान कृपा करुणा वरुणालय भक्तवांच्या कल्पतरू भगवान श्री पांडुरंगरायाच्या चरणी सेवा समर्पित करण्याकरिता भगवान या गावचे कुलस्वामी असलेले खंडेरावजी महाराज यांच्या चरणी सेवा समर्पित करण्याकरता सकल संतांच्या चरणी, गुरुदेवांच्या चरणी, सर्व भाविक सज्जन माता भगिनी सर्वांच्या समोर माझे गुणीजन महात्माजन सर्वांच्या समवेत आजच्या या भागवत मंडपामध्ये, सप्ताह मंडपामध्ये वर्ष तिसरं भगवंताची कृपा, सकल संत महापुरुषांचे आशीर्वाद आणि आमचे ज्येष्ठ, तुमचे ज्येष्ठ आमचे गुरुबंधू पांडुरंगजी महाराज आनंदे व आपल्या गावची मंडळी सर्वांच्या मार्गदर्शनाने हे तिसऱ्या वर्षाची सुरुवात होते. या तिसऱ्या वर्षाच्या पहिल्या दिवसाचे कीर्तनाचे जे यजमान आमचे श्री उत्तमराव विश्वनाथ सागोते, श्री बाबासाहेब गंगाराम शिंदे या दोन यजमानांकडून ही कीर्तन सेवा आहे. मला वाटतं कीर्तनकारांच्या शब्दांना ऐकून टाळे वाजवण्यापेक्षा यजमानांच्यासाठी टाळी वाजवलेली पाहिजे.
अन्नदाते पण आहेत. हा. आणि कीर्तनाचे यजमान, मुख्य यजमान हे अन्नदाते झालेत. आजचे यजमान श्री किशोर रामराव सोळंके यांच्यासाठी वाजवलं. खर तर या परिसरात येणं अनेक वेळा होतं, पण या गावात आलेलं नाही. आणि जेव्हा महाराजांनी मला तारीख दिली, आनंदी महाराजांनी, त्यानंतर त्यांना डेंग्यू झाला आणि मला असं वाटलं की इथं सप्ताह आहे की नाही. पण इथली जी मंडळी ती किती उत्साहाने आणि अंतःकरणामध्ये किती उल्हास घेऊन हा महोत्सव करते हे या सप्ताहाच्या धर्म मंडपावरून लक्षात येतं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. जगद्गुरु तुकोबाराय नामसंकीर्तनाचा महिमा आपल्या अनुभवाने सांगतायत. काही गोष्टी अशा असतात त्या केवळ शब्दांनी प्रगट करतात लोक. काही गोष्टी अशा असतात त्या अनुभवानंतर शब्दांनी प्रगट केल्या जातात. जे केवळ शब्दांनी प्रगट केलं जातं त्याला पंडित म्हणावं, पण जे अनुभवाने व्यक्त केलं जातं आणि ते दिव्य अनुभव व्यक्त केले जातात त्यांना भक्त म्हणावं. विठ्ठला विठ्ठला. कारण जगद्गुरु तुकोबारायांनी स्पष्ट शब्दात सांगितले, भक्ती प्रेम सुख नेनवे अनिका पंडित वाचका ज्ञानी. आत्मज निष्ठ जरी झाले जीवन
मुक्त आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, तरी भक्ती सुख दुर्लभ त्या, तरी भक्ती सुख दुर्लभ त्या, भक्ती सुख दुर्लभ, हरी भक्ती सुख दुर्लभ. आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, झाले जीवन मुक्त, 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 तरी भक्ती सुख, तरी भक्ती सुख दुर्लभ त्या,
अनुभव व्यक्ती जेव्हा शब्दांनी प्रकट करतो त्या अनुभवाला स्वीकारलं जातं. केवळ शब्द लोकांच्या पुढे मांडले जात असतील त्याला व्याख्याता म्हणू शकतात लोक. काय म्हणते? व्याख्यान करणारा व्याख्याता म्हणू शकतात, पण अनुभवी महात्मा नाही म्हणू शकत. आहा, जगद्गुरु तुकोबारायांची या अभंगातली भूमिका अनुभवाची, पण जगद्गुरु तुकोबारायांना मानणारा जो वर्ग आहे तो तुकोबारायांच्या या अनुभवाला स्वीकारायला तयार नाही. असे किती लोक आहेत समोर बसलेले, टाळ घेऊन उभे असलेले, की जगद्गुरु तुकोबारायांनी जर नामसंकीर्तनाचा महिमा सांगितलेला असेल तर दररोजला पंधरा हजारचा जाप करणारा किती वर्ग आहे? कीर्तनकार सुद्धा नामजप करत नाही एवढा. काय वाटतं चोपदार? दिवसभरात राजकारणामध्ये काय काय घडलं पन्नास वेळा गप्पा मारल्या जातात त्या, की परतूरमध्ये काय झालं, घर सांगवीमध्ये काय झालं, अंबडमध्ये काय झालं, महाराष्ट्रामध्ये असा कसा काय बदल झाला, ही चर्चा केली जाते. आणि कोण चर्चा करतात? जे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध लोक आहेत कीर्तनाच्या बाबतीत, कीर्तनकारांच्या बाबतीत. परंतु जगद्गुरु तुकोबारायांच्या नामाचा महिमा आणि जगद्गुरु तुकोबारायांनी जो नामाचा महिमा सांगितला, मी दोन्ही गोष्टी सांगतो बरं. तुकोबारायांचं नाव सुद्धा सामान्य नाहीये. तुकाराम तुकाराम नाम घेता, आणि तुकोबारायांनी ज्या नामसंकीर्तनाचा महिमा सांगितलेला आहे त्याच्यावर आमची निष्ठा नाही. आम्ही महाराष्ट्रात जन्माला येऊन दुसऱ्या प्रांतातला माणूस जर काही सांगून जात असेल ना तर आम्ही मंदिरात जाऊन तसं करतो, परंतु जगद्गुरु तुकोबारायांनी जे सांगितलेले ते आम्ही स्वीकारायला तयार नाहीत, कारण आम्ही तुकोबारायांना मानतो, तुकोबारायांच्या शब्दांना स्वीकारत, बरोबर आहे का नाही? स्वीकारतच नाही. म्हणून स्वीकारणं फार महत्वाचं आहे. आणि हे सामान्य व्यक्तिमत्वाचं बोलणं नाहीये. जगद्गुरु तुकोबाराय हा स्पष्ट कसे आहेत हे तुकोबारायांच्या पेक्षा तुकोबारायांच्या कीर्तनात टाळ घेऊन जे चार वेद सहा शास्त्र संपन्न होते त्यांच्या मुखावाटे ऐकलं पाहिजे. तुकिता तुलने
तुका तुला
हा तुकोबारायांची दिव्यता व्यक्त करणारा हा अनुभव रामेश्वर महाराजांनी सांगितलाय. पण आम्ही तुकोबारायांना स्वीकारत नाही महाराज, केवळ मानतोय. हा हा कितीतरी अभंगांमध्ये, कितीतरी भजनांमध्ये नामाचा महिमा सांगितला, पण नाम गात नाही मी. गातो मी, आवडीने गातो. तेरा होगा इसी में कल्याण, राम राम बोल सीताराम बोल, राम राम राम. जब तक रहे जिंदगानी राम राम रटते चलो, मानिए बाबा तुलसी के बानी, राम राम रटते चलो. जब तक रहे जिंदगानी राम राम रटते चलो. नाम जपन सम लाभ नहीं, नये नाम तजे समहानी, राम राम रटते चलो. जब तक रहे जिंदगानी राम राम रटते चलो. आमच्या आनंद महाराजांनी लेकरं इतके सुंदर घडवलेत. हा, त्यांना पाहण्यातही आनंद आहे आणि त्यांचं नाचणं पाहण्यातही आनंद आहे. हा. तुम्ही कमी आहेत, मी रोज जास्त गर्दी पाहणारा माणूस आहे, पण तुमच्या कमीला भरून काढणारी ही गर्दी. आणि या गावातलं वैभव आहे, या गावातले सर्व तरुण सप्ताहाचं आयोजन करतात म्हणून गोड आहे. आणि ते माळकरी तरुण आहे, काही मारकरी तरुण, मारकरी तरुण असतात आणि ते सप्ताहाचं आयोजन करतात. असे तरुण मला दिसले नाहीत. मारकरी म्हणजे खाणारे आणि माळकरी म्हणजे अनुभव. नामाची दिव्यता श्रीमद भगवद्गीता पण सांगते. सततं कीर्तयंतो माम यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. काय सुंदर ओव्यात महाराज. नामाचे सहस्रवरी नावा या अवधारी सजोनिया संसारी. काय गोड ओव्यात. यमो म्हणे दमो म्हणे तीर्थ म्हणते काय खावे. महाराज एवढा नामाचा महिमा आहे, पण आम्ही घेतो का? पण त्या मागचं कारण आहे बहुता सुकृताची
बहुता सुकृता
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. जन्म जन्मांतरीची असेल पुण्य सामग्री, तरीच जिव्हाग्री येईल नाम श्रीरामाचे.
अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे सुकृत पदरी.